जय गरबा बनवाय करतोय माझा गुरू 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 जय गरबा बन

बनवा घ्यायचं माझा बरं बनवाय के माझा बरु नाही बनवाय माझा बरु नाही बनवायचे माझा गुरु बाबर बनवायचे माझा गुरु नाही कडक बांधवाय केस माझा गुरु नाही जबर राम राम केलतो माझा गुरु नाही कडक रमराम बनवाय केस गुरु

ताकते पालखी मध्ये पाहिलं वाटलं नाही खबर बांधत घेतो मागं बोर मग खबर मागत घेतो मागं बरे मग खबर बांधव घेतो माग बांधा घेतो माझं झालेली अकरा लक्ष्मी अवय माझी अकराने बाहेर वाचून निघाली फिरणार असं काय